धन्यवाद लवाणे साहेब. आणि तदनंतर या ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी राष्ट्रीय काँग्रेसचे महाराष्ट्र राज्याचे सचिव पृथ्वीराज साठे यांना विनंती करेल की आपण आपली भूमिका विशद करावी. एक दोन मिनिटासाठी फक्त शांतता राखा.
दिशा फाउंडेशनच्या माध्यमातून आज आयोजित ह्या कार्यक्रमामध्ये आमंत्रित केल्याबद्दल सर्वप्रथम तर माझे परम मित्र बाळासाहेब यांना मी मनापासून धन्यवाद देतो. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व पिंपरी चिंचवड शहरातील बंधू भगिनींनो, सर्वप्रथम तर आपल्याला होळीच्या मनापासून शुभेच्छा. आज या ठिकाणी मावळ लोकसभेबद्दल बोलत असताना मला सांगू वाटतं की हा मावळ लोकसभा मतदारसंघ आहे, जो माझ्या आधी एका वक्त्याने सांगितलं की महाराष्ट्रातला एक आगळा वेगळा आहे, तर तो महाराष्ट्रातला नसून मला असं वाटतं आप्पा हा देशातला सगळ्यात आगळा वेगळा मतदारसंघ असावा. कारण ह्याच्यात आपण पाहिलं तर खाली समुद्र किनारपट्टी आहे, JNPT सारखं सगळ्यात मोठं बंदर आहे, पनवेलचं आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, सिडको आहे, वरती आल्यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसारखी एक मोठी महानगरपालिका आहे. म्हणजे काम करण्यासाठी इतका प्रचंड वाव ह्या एका लोकसभा मतदारसंघाच्या माध्यमातून कुठल्याही लोकसभा खासदाराला मिळतो. आज आपण खालनं सुरू केलं तर जे सिडको असेल, JNPT असेल, पनवेलचं इंटरनॅशनल एअरपोर्ट असेल, ह्याच्याबद्दल बोलायचं झालं तर ही सगळी जी कामं आहेत ही काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये झालेली कामं आहेत. कामं एक तर झाली होती, नाही तर त्यांची सुरुवात तरी झाली होती. आज आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या बाबतीत बोलायला आलो, त्याच्या आधी मावळच्या बद्दल बोललो आपण, तर मावळमध्ये जी धरणं बांधली गेली, जी पवना धरण असेल, तुमचं टाटाचं धरण असेल, ही सगळी धरणं देखील आज ज्या धरणांचं पाणी आपण पितो ती सुद्धा काँग्रेस पक्षाच्या काळातली झालेली धरणं. पुढं आपण पिंपरी चिंचवड शहरामध्ये आलो तर ह्या राज्याचे पहिले मुख्यमंत्री आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी त्या काळी टाटाला सांगितलं की टाटा समूहाला त्यावेळेस JRD Tata साहेबांना सांगून तुमची एक मोठा प्रकल्प तुम्ही पिंपरी चिंचवड पुणे जिल्ह्यामध्ये सुरू करा, पिंपरी चिंचवड शहरात सुरू करा, असं त्यांना विनंती केल्यानंतर सुमंत मुळगावकरांनी त्यांचा पाया टाटा कंपनीचा या ठिकाणी घातला आणि ती टाटा कंपनी इथं आल्यानंतर हा जो पिंपरी चिंचवड शहराचा जो विकास झाला त्याला कारणीभूत कोण आहे? तर काँग्रेस पक्ष आहे. त्यानंतरच्या काळात आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय रामकृष्ण मोरे साहेब असतील, ह्या सगळ्यांनी या शहराच्या विकासामध्ये प्रचंड योगदान दिलं आणि ह्या शहराला रेगारूपाला आणलं. ह्या शहरामध्ये टाटा सारखा मोठा प्रकल्प, IT park काँग्रेसच्या माध्यमातून इथं आलं, ज्या ज्या IT पार्कमुळं हजारो लाखो तरुण ह्या देशभरातून इथं रोजगारासाठी आले. ते रोजगारासाठी इथं आल्यामुळं आमच्यासारख्या स्थानिक लोकांच्या जमिनीला भाव आला, गुंठ्याचा भाव वाढला, मोठमोठ्या सोसायट्या या ठिकाणी झाल्या. आज पिंपरी चिंचवड शहराच्या विकासाच्या बाबतीत बोलत असताना एक प्रामुख्यानं आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की नुसत्याच मोठमोठ्या बिल्डिंगा म्हणजे शहराचा विकास नसतो. आज आपण पाहतोय की आपल्या ज्या नद्या आहेत, ह्या नद्या नद्या नसून ह्या सुएज झालेल्या आहेत, गटारं झालेली आहेत. येणाऱ्या भविष्यातल्या आपल्या पिढीसाठी आपण काय सोडून चाललोय ह्याचा विचार देखील इथल्या स्थानिक नेतृत्वानं किंवा होणाऱ्या खासदारांना करणं फार अतिशय गरजेचं आहे. माझ्या आधीच्या वक्त्यांना सांगितलं की रोजगाराचा विषय गंभीर आहे. मी आता आपल्याला सांगितलं की काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून इथं टाटा सारखा मोठा प्रकल्प आला, ज्याच्यामुळे औद्योगिक नगरी म्हणून पिंपरी चिंचवड रेगारूपाला आली आणि दुसऱ्या बाजूला फॉक्सकॉन वेदांता सारखा जो प्रकल्प तळेगाव दाभाडेमध्ये येणार होता की ज्याच्या माध्यमातून डायरेक्ट इनडायरेक्ट 21 बिलियन डॉलरची इन्व्हेस्टमेंट ह्या पुणे जिल्ह्यामध्ये येणार होती. इनडायरेक्ट चॅनल पार्टनर्सच्या माध्यमातून 5 ते 8 म्हणजे एकूण 29 बिलियन डॉलरची इन्व्हेस्टमेंट या महाराष्ट्रातल्या पुणे जिल्ह्यात येणार होती. 2 लाख युवकांना रोजगार इथं उपलब्ध होणार होता. हा सगळा रोजगार गुजरातला गेला. गुजरातला गेल्यानंतर दुर्दैवाची बाबा बाब अशी की ह्या फॉक्सकॉन कंपनीच्या ज्या लोकांनी इथे येऊन सर्वे केला होता आणि त्यांनी अख्खा भारत फिरून त्यांना तळेगाव दाभाड्याचं जो लोकेशन पसंत पडलं होतं, गुजरातला गेल्यानंतर ते कुठलंही लोकेशन त्यांना पसंत पडलं नाही आणि हा प्रकल्प देशाच्या बाहेर गेला. तर हे जे आपण तिसरी अर्थ महाव्यवस्था बोलण्याची जी स्वप्न पाहत आहोत, त्याच्यातले असे हे जर प्रकल्प देशाबाहेर जाणार असतील तर तुम्ही कुठून तिसरी महाव्यवस्था होणार आणि कशा या देशातल्या युवकांना रोजगार मिळणार, हा खरा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतोय. पिंपरी चिंचवड शहरातल्या युवकांना आज आपण पाहिलं इथं तर प्रचंड बेरोजगारीचा विषय आहे. बेरोजगारी असल्यामुळे गुन्हेगारी वाढलेली आहे. आज आपण पाहतो कोयता गँग असेल, चेन स्नॅचिंग असेल, शहरात रोजराजपणे चाललेलं आहे. ड्रग्स ह्या शहरामध्ये युवकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये इतक्या प्रमाणात वाढलेला आहे की ज्या कायदा सुव्यवस्थेकडे मी एक शहराचा नागरिक म्हणून माझी विनंती असेल की याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि माझी या ठिकाणी आपल्या सर्वांना पिंपरी चिंचवड वासियांना मी सांगतो की आमच्या आघाडीचे उमेदवार या ठिकाणी निवडून आल्यानंतर निश्चितच या सर्व बाबींचा विचार होईल आणि पिंपरी चिंचवड शहराचा सर्वांगीण विकास होऊन या शहरातल्या युवकांना आज ही जी महानगरपालिका इथं बसलेली, आज या ठिकाणी इतक्या ज्या मोठमोठ्या सोसायट्या झाल्या, त्यांच्या सोसायट्यांना लागणारा जो सेवा क्षेत्र आहे त्याच्यात लागणारा रोजगार जो आहे तो रोजगार उपलब्ध करण्याच्या माध्यमातून आमच्या निवडून आलेल्या उमेदवारांना माझी विनंती असेल. एवढंच बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.